नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, होळी येण्याआधी घरातून बाहेर काढा या वस्तू. या वस्तूंसोबत तुमच्या घरातली दरिद्री गरिबी घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल, भरभराट येईल, लक्ष्मीचा वास होईल, समाधान, सुख, सौभाग्य, शांतता, आरोग्य सगळं काही तुम्हाला मिळेल. मित्रांनो, अग्नीची अशी मान्यता असते की अग्नी ही पवित्र असते, तशीच होळीची अग्नी देखील पवित्र पावन असते. या अग्नीमध्ये आपले वाईट कर्म, आपल्यावर आलेली बाधा, पीडा नष्ट होत असते, नजर नष्ट होत असते. यासाठीच या वस्तू आपल्याला घरातून बाहेर होळीच्या आधीच काढायच्या आहेत. आता या वस्तू कोणत्या? तर मित्रांनो, होळी हा एक पवित्र आणि मोठा सण मानला जातो, म्हणून आपण होळी येण्याआधी घराची साफसफाई करावी. घरात असलेला भंगार सामान जो आपण जमा करून ठेवलेला आहे तो बाहेर काढायचा. नंतर आपल्या घरात जर फुटलेला आरसा असेल तो सुद्धा बाहेर काढायचा. आपल्या घरात जर जुने फाटलेले कपडे असतील ते सुद्धा आपण घरातून बाहेर काढायचे. त्यानंतर आपल्या घरात जर बंद पडलेला इलेक्ट्रॉनिक सामान असेल तर त्याला दुरुस्त करा किंवा त्याला घरातून बाहेर काढा. त्यानंतर आपल्या घरात लागलेले जाळे तुम्हाला घरातून बाहेर काढायचे आहे. त्यानंतर तुमच्या घरात साठलेला घाण कचरा हा सुद्धा बाहेर काढायचा आहे. तुटलेले फुटलेले भांडे असतील ते सुद्धा तुम्हाला बाहेर काढायचे आहेत, कारण या सगळ्या सामानामध्ये राहू केतूचा वास असतो, वाईट शक्तींचा वास असतो. म्हणून आपल्याला होळी किंवा कोणताही मोठा पवित्र सण यायच्या आधी आपल्या घराची साफसफाई करून या वस्तू, ज्या वस्तूंमध्ये राहू केतूचा वास, नकारात्मकतेचा वास असतो, त्या वस्तू घरातून बाहेर काढून टाकायच्या आहेत. तर मित्रांनो, नक्की ही होळी 24 मार्चच्या दिवशी आहे, तर 24 मार्चच्या आधीच तुम्ही या वस्तू घरातून बाहेर काढा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.